जय शिवराय मित्र, तुम्ही सागर नारकर तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता तुम्ही विचार करता एवढ्या रात्री जातोस कुठे? मित्रांनो, आता मी जातोय ते म्हणजे गावखडीमध्ये आमच्या अंकुदादाची आणि आमची जी पूर्ण गँग आहे ती जाते आरतीला गावखडीत. म्हणजे गावखडीत महाआरती म्हणू शकता तुम्ही, अशा मोठी आरती आहे. तर ती करण्यासाठी आता आम्ही गावखडीत जातो. आता मी आधी सर्वप्रथम जातो वरती अंकुदादाच्या आणि घरी आमच्या कारण इथे, आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता आहे ना आपण डायरेक्ट गावखडीत ज्या घरात आरती आहे तिकडे आलेलो आहे. आणि म्हणजे आपला प्लॅन चेंज झाला, आपण तिथे थांबलो नाही जास्त वेळ आणि तिकडनं डायरेक्ट आपण आलो आहे तिकडे ज्या घरात जिथे आरती करायची आपल्याला तिकडे आलेलो आहे आपण. तर आमचं दर्शन झालेलं आहे, आता तुम्हालाही दर्शन करतो. आणि इथे आपली ही गँग आहे, अजून आतमध्ये आहेत आणि बाकीचे यायचे आहेत. चला आता आत जाऊया. तुम्ही पण दर्शन करून घ्या आता बाप्पाचं.
मित्रांनो, आता आरती झालेली आहे. आता आरतीनंतर प्रसाद दिलेला होता. आता त्यानंतर जे आरतीवाले जे मुलं आलेले असतात त्यांना आहे ना एक खायला म्हणून मिसळ दिली जाते. ते आरती झाल्यानंतर हे बघा सगळे बसलेले आहेत.
ओके ओके, बास बास बरोबर.
मित्रांनो, आता खाऊन झालं, आता सगळे निघाले आहेत, आता बसले आहेत आणि आता निघतोयच आम्ही सगळे. तर मित्रांनो, आता मस्त की खाऊन पिऊन आम्ही निघालेलो आता घरी जायला, पण गाड्या काढतायत, तर निघूया घराच्या दिशेने. तर असा होता व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टेक केअर आणि गुड बाय.